Preview.
सोने तारण कर्ज फेडूनही तारण सोने परत दिले नाही, फायनान्स कंपनीविरुद्ध बेमुदत ठिय्या आंदोलन. सोने तारण कर्ज फेडून देखील कर्जदाराला तारण सोने परत मिळत नसल्यानं संबंधित फायनान्स कंपनी विरुद्ध कर्जदारांना ठिय्या आंदोलन सुरू केले. kolhapur इथल्या शाहूपुरी पोलीस ठाण्यासमोर हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. नंदगाव तालुका करवीर इथे निरंजन विजय माने यांनी फायनान्स कंपनीच्या विरोधात ठिय्या आंदोलन सुरू केलं असल्याचं कळून आलंय. माने यांच्या आईनं सोने तारण कर्ज एका फायनान्स कंपनीकडून घेतलं होतं. कर्ज परतफेड केल्याचा दावा माने यांनी केलाय. परतफेड करूनही तारण दिलेलं सोनं फायनान्स कंपनीनं परत न केल्याच्या कारणानं बेमुदत ठिय्या आंदोलन निरंजन विजय माने यांनी सुरू केलंय. kolhapur इथल्या शाहूपुरी पोलीस ठाण्यास दिलेल्या निवेदनात असं नमूद आहे की मागासवर्गीय कुटुंबास त्रास देण्याच्या हेतूनं गोल्ड लोनचे पैसे भरूनही गोल्ड परत मिळत नसल्याच्या निषेधार्थ तेरा मार्च पासून हे ठिय्या आंदोलन सुरू आहे. H D B financial services Mahalakshmi संकुल व्यापारपेठ शाहूपुरी kolhapur बँकेचं लोन सहा मार्च रोजी माने यांनी दोन लाख त्रेपन्न हजार रुपये पूर्ण भागवले. याच बँकेत माने हे त्यांच्या आईला सहकर्जदार आहेत. कर्जाची अजून मुदत संपलेली नाही, याबाबत मी बँकेच्या मॅनेजर यांना कल्पना दिली होती असं माने यांनी निवेदनात म्हटलेलं आहे. माने किंवा त्यांचे सहकारी बोलताना फुटेज. गोल्ड लोन भरून देखील गोल्ड परत मिळत नसल्याच्या निषेधार्थ ब्लॅक पॅन्थर पक्षाला सोबत घेत आपल्या शाहूपुरी शाखेच्या दारात तेरा मार्च पासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. सोने मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचं माने यांनी कळवलंय. काही बरे वाईट घडणाऱ्या सर्व घटनांना बँकेचे व्यवस्थापन आणि बँक जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असं या निवेदनात नमूद आहे. या निवेदनावर निरंजन विजय माने यांची सही असून अकरा मार्च रोजी हे निवेदन सादर केल्याची नोंद आहे.